निवडणूक किंवा राजकारण याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं ध्येय आरक्षण आहे, त्यामुळे आरक्षण देऊन टाका, एक नवी संधी सरकारला देतोय, अशा पद्धतीचं आव्हान जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना केलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
आणि त्याच्यानंतर बोंबलायचं नाही आणि मग मात्र माझा समाज तुमचा ऐकून घेणार नाही. तुम्ही जर बोंबललात, राजकीय भाषा बोलायला लागले, निवडणूक लढवायचं म्हणायला लागले किंवा पाडापाडी करायचं म्हणायला लागले, त्याच्यानंतर माझा समाज तुमचा ऐकून घेणार नाही.
जरांगे पाटील नुकतंच आता आमरण उपोषणाला पुन्हा एकदा बसत आहेत आणि यापूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटील सांगता आहेत की आतापर्यंत सांगितलं गेलं की पाडा म्हणतायत, राजकारण करायला लागले, मात्र आता पुन्हा एकदा नव्यानं सरकारला आम्ही संधी देतोय. आम्हाला राजकारण, निवडणुका याच्याशी काही घेणं देणं नाही, फक्त आमच्या मागण्या मान्य करा. आम्ही या सगळ्या गोष्टी करायला अजिबात बांधील नाही. आम्हाला राजकारण करायचं नाही, निवडणुका लढवायच्या नाहीत, फक्त आम्हाला आरक्षण द्या. आमची जी अंमलबजावणी आहे तर ती अंमलबजावणी करा, अशा शब्दामध्ये जरांगे पाटलांनी सरकारवरती पुन्हा एकदा निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. सरकारला एक नवी संधी देतोय आणि या संधीच्या माध्यमातून ज्या काही आमच्या मागण्या आहेत तर त्या मागण्या मान्य केल्या जाव्यात. आम्ही अजिबात निवडणुकीच्या मैदानात उतरणार नाहीत, कुणाला पाडापाडी करा असंही सांगणार नाहीत. आम्हाला राजकारण अजिबात करायचं नाही, आम्हाला फक्त गोरगरीब मराठा बांधवांच्या लेकरांचं भविष्य घडवायचंय.
की मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाहीये, राजकारणाचा एकही शब्द आम्ही बोलणार नाही, पण आमच्या अंमलबजावण्या करा.
अशा पद्धतीनं जरांगे पाटील माध्यमांसोबत बोलतायत. जर का मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाही, मराठा बांधवांच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर मग मात्र आम्ही या सगळ्या मैदानात उतरणार आणि मग मात्र बोंबलायचं नाही की पाडापाडी करा म्हणायला लागले, राजकारण करायला लागले, या सगळ्या गोष्टी मग पुन्हा बोंबलायच्या नाही, अशा पद्धतीनं जरांगे पाटील माध्यमांसोबत बोलतायत. आता तुम्ही आरक्षण देऊन टाका, जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी करून टाका, निवडणुकीसोबत आमचं काही घेणं नाही देणं नाही, आम्हाला राजकारण सुद्धा करायचं नाही असं जरांगे पाटील सांगतायत. राजकारणाकडे आम्हाला जायचं नाही, आमचं मुख्य ध्येय आहे फक्त आरक्षण आणि जर हे आरक्षण मग तुम्ही देत नसाल तर मग मात्र आम्हाला राजकारण करावं लागेल, पाडापाडी करावी लागेल, अशा पद्धतीचं जरांगे पाटील खरं तर माध्यमांसोबत बोलता आहेत.
राजकीय भाषा वापरायची वेळ येऊ देऊ नका किंवा पुढची कोणतीच वेळ येऊ देऊ नका. मी माझ्या समाजालाही सांगतो, मला राजकारण करायचं नाही आणि माझ्या समाजालाही करायचं नाही, हेच मी समाजाला सांगतोय.
तुम्ही आरक्षण देऊन टाका, राजकारण किंवा निवडणुका याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. जरांगे पाटील मध्यंतरी म्हणत होते की विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरायचं आहे आणि आरक्षण देणारे खरं तर बनवायचं आहे आणि या सगळ्या गोष्टीवरनं बरंच वादंग सुद्धा पेटल्याचं पाहायला मिळालं. जरांगे पाटील राजकीय भाषा करायला लागलेत अशा पद्धतीचे आरोप सुद्धा त्यांच्यावरती लावले गेले. एवढंच काय तर पाडापाडी करू नका अशा पद्धतीनं सुद्धा जरांगे पाटलांवरती आरोप लावण्यात आले आणि राजकारण आता या मराठा आरक्षणाचं व्हायला लागलंय अशा पद्धतीनं आरोप जरांगे पाटलांवरती लावले जात होते. त्याच पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील आज माध्यमांसोबत बोलतायत की पुन्हा एकदा मी आमरण उपोषणाला बसतो आहे. मात्र आता सरकारला ही एक नवी संधी आहे. या संधीचं सरकारनं सोनं करावं, मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आम्हाला राजकारण आणि निवडणुकाचं काही घेणं देणं नाही, अशा पद्धतीनं थेट सरकारला जरांगे पाटलांनी सुनावल्याचं पाहायला मिळतंय. आणि जर का तुम्ही आरक्षण दिलं नाही, मागण्या मान्य केल्या नाही, तर मग मात्र पुन्हा असं म्हणू नका की तुम्ही राजकारण करायला लागले, पाडापाडी करायला लागले, मग मात्र ते आम्ही करणार, अशा पद्धतीनं जरांगे पाटील बोलतात. आम्ही समाज म्हणून आज पुन्हा एकदा नव्यानं उपोषणाला बसतो आहे. आमचं ध्येय फक्त आरक्षण आहे आणि तेच ध्येय घेऊन पुढे आम्ही जाण्याचं काम करतोय. मात्र जर हे आरक्षण तुम्ही असं देणार नसाल तर मग मात्र तुम्ही म्हणू नका की राजकीय भाषा बोलतोय किंवा काय करतोय. जरांगे पाटील हा आरक्षणासाठीच उपोषणाला बसतोय आणि आणि पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं ध्येय हे आरक्षण असल्याचं जरांगे पाटलांनी यावेळी सांगितलं आहे. जरांगे पाटील सांगतायत की निखळपणे फक्त एकच गोष्टीसाठी उपोषण चालू आहे किंवा उपोषण हे करणार आहे आणि ते ध्येय असणार आहे फक्त मराठा आरक्षण. आम्हाला काही राजकारण करायचं नाही, राजकारणात यायचं नाही, विधानसभा लढवायची नाही, मात्र तुम्ही आरक्षण देणार नसाल तर मग मात्र आम्हाला पर्याय नाही, असं जरांगे पाटील बोलतायत. तुम्ही आता आरक्षण देऊन टाका आणि खरं तर आम्हाला मोकळं करून टाका, पुढची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, राजकारण करायची पाळी आमच्यावर येऊ देऊ नका किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याची पाळी आमच्यावर येऊ देऊ नका, असं जरांगे पाटलांनी या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना स्पष्ट केलंय. मात्र जरांगे पाटील आज उपोषणाला बसणार असल्याचं कळत आहे आणि हे उपोषण असणार आहे पुन्हा एकदा सरकारला नवी संधी देण्यासाठी की या उपोषणावरती आता तरी सरकार तोडगा काढल आणि मराठा समाजाला आरक्षण देईल, या आशेसह जरांगे पाटील आज उपोषणाला बसणार आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांनी उपोषण केलं पाहिजे का किंवा कोणता पर्याय जरांगे पाटलांनी आता वापरला पाहिजे? नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.